आम्ही भेटलो, एक दोन तीन महत्त्वाचे प्रश्न होते. एक पहिला प्रश्न, नारायणगडाची चार हेक्टर त्रेसष्ट आर जमीन ही गायरान क्षेत्रामध्ये येते, म्हणजे सरकारी जमीन येते. ती सरकारी जमीन गड नेमका सरकारी जमिनीत येतोय, तर ती जमीन आमच्या नारायणगडाच्या ट्रस्टच्या नावावर करावी बाबांच्या, आणि त्या बदल्यात नारायणगडाची भरपूर अशी जमीन त्याच गावात, पोंडूळ याच गावात आहे, पोंडूळ याच गावात आहे, ती पोंडूळची जमीन ही शासनाच्या नावावर करावी, अशा प्रकारची एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही राहिलेली आहे की आता शासनाने गाळ म्हणजे गाळ काढण्याचं धोरण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या काही प्रकल्पातला विशेषतः मेहकरी, त्याच्यानंतर कडी, कडा, रोटी आणि सिंदफणा शिरूर तालुक्यातला एवढ्या प्रकल्पातला गाळ हा आम्हाला त्या ठिकाणी काढायचा आहे. अशा प्रकारचे आमचं प्लॅनिंग जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर जे वेगवेगळे छोटे छोटे इश्यूज आहेत, बाकीचे मतदारसंघातले काही इश्यू होते त्याच्या संदर्भात मेन म्हणजे गाळ काढण्याचं काम, दुसरं हे, आणि तिसरं जे माननीय नामदार भाई नाईक साहेब यांनी जी बैठक आमची घेतली वन खात्याच्या आणि वन्यजीवच्या बाबतीमध्ये, नायगाव मयूर अभयारण्याच्या बाबतीत, कारण बिबटसुद्धा बाहेर निघतोय, याच्या बाबतीमध्ये जे गिरीपुष्प आहे, ग्लेरिसिडिया, त्याचं समूळ नष्ट करण्यासाठीचे प्रस्ताव हे लवकरात लवकर त्या ठिकाणी पाठवावे. बेदरवाडी, त्याच्यानंतर शिरूरच्या तिथल्या गायरानाचा प्रश्न आणि श्रृंगेरी देवीसारख्या प्रश्न, अशा प्रकारचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी मीटिंग घेतली आणि जिल्हाधिकारी महोदय त्याच्या बाबतीतले प्रस्ताव लवकरात लवकर राज्य सरकारकडे पाठवतील.
देशमुख कुटुंबाच्या अश्रूचा आपण बाजार मांडला असं संजय राऊत यांनी टीका केली आहे.
हे बघा, मी आज त्याच्यावरती काहीच बोलणार नाही. मला वाटतं आज मस्साजोगला त्या ठिकाणी बैठक चालू आहे आणि तुम्ही आता वन टू वन किंवा एकही प्रश्न मला विचारू नका. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये परवा दिवशी मी बोलणार आहे वीस तारखेला. आणि मी ह्याच्यावरती पूर्वीच उत्तर दिलं होतं की संजय राऊत हे इंटरनॅशनल स्पीकर आहेत, इंटरनॅशनल स्पीकरवरती बोलण्या इतकी एवढी माझी लायकी नाही. आणि संतोष देशमुखचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर कृषी विभागातला जो घोटाळा आहे त्याच्या बाबतीमध्ये मी परवा वीस तारखेला त्या ठिकाणी बोलेल. कारण आज मस्साजोगला ग्रामस्थांची बैठक आहे असं काहीतरी माझ्या कानावर आलं आहे. मस्साजोगकर काय म्हणतायत ते मी बघतो. आणि परवा शिवजयंती आहे, शिवजयंतीच्या दिवशी बाकीच्या गोष्टी नको, शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी बोलू. ओके.
अण्णा, ते अ, तुम्ही म्हणतात आष्टी मतदारसंघात तीनशे दोन लागू आहे, पण अ, आपल्या शिरूरमध्ये लोक आंदोलन करतायत
तीनशे दोन लागू आहे. तीनशे दोन कुठं लागू आहे?
अ, विकास कामाबाबत.
तीनशे दोन म्हणजे काय?
हो, अ, आपले एक.
मला त्याचा अर्थ सांगा बाबा. तीनशे दोन कसं लागलं?
अण्णा, विषय विषय असा आहे की न पाट शिरूर नगरपंचायतीच्या संदर्भामध्ये काही लोक अ, आंदोलन करत होते दोन दिवसापूर्वी.
मोबाईल घ्या.
अहो ते आंदोलन हे बघा, किरकोळ कारकोळ आंदोलन हे ते सगळीकडेच चालू असतात.
नेमकं.
प्रत्येक आंदोलनाकडं आणि याच्याकडे ते एवढं लक्ष देत जाऊ नका अशी आमची विनंती आहे तुम्हाला.
ज्यांच्या विरोधात लाट आहे त्यांच्या विरोधात आपण फिरताय असं देखील जरांगे बोललेले आहेत.
मला त्याच्यावरती बोलू नका. मी काय सांगितलेलं आहे, जरांगे पाटील हे आमचं दैवत आहे आणि दैवत जरी काही चुकून बोललं किंवा ते माझ्यावरती रागावून बोलले म्हणून मी त्यांच्या विरोधात काहीच बोलणार नाही.